सारेगमप लिटिल चॅम्प ज्ञानेश्वरी गाडगे धामणगावात गाणार, सत्तावीसला रंगणार मैफल स्वरांची. गझलरत्न राजेश उमाळे यांचा सहभाग. धामणगाव रेल्वे येथील स्वरसिंधू कलामंच आर्टिस्ट म्युझिक अकॅडमी आणि कराओके क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या सत्तावीस मे मंगळवार रोजी संध्याकाळी सहा वाजता बालाजी मंगल कार्यालय लॉन येथे मैफिल स्वरांची या गीत गझलांच्या सुरेल मैफिलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मैफिलीत सारेगमप लिटिल चॅम्प विजेती ज्ञानेश्वरी गाडगे मुंबई आणि प्रसिद्ध गझल गायक डॉक्टर राजेश उमाळे मराठी, हिंदी गीत, गझल, नाट्यगीते आणि उपशास्त्रीय संगीताची मेजवानी देणार आहे. सारेगमप लिटिल चॅम्पची विजेती झाल्यानंतर ज्ञानेश्वरी गाडगे प्रथमच विदर्भात आपली गायिका सादर करणार आहे. हे विशेष. संवादिनीवर कार्तिकी गाडगे, तबल्यावर डॉक्टर देवेंद्र यादव आणि विशाल पांडे, सिंथेसायझरवर प्रवीण जोंधळे, ऑक्टोपॅडवर वीरेंद्र गावंडे आणि बासरीवर जानराव देहाडे संगत करणार आहेत. मैफलीचे निवेदन लोकप्रिय निवेदक नितीन भट करतील. परिसरातील रसिकांना या मैफिलीचा आस्वाद घेण्याचे आवाहन स्वरसिंधू कलामंचचे सागर ठाकरे, प्रा. सचिन घारफळकर आणि प्रा. सतीश राऊत तसेच दी आर्टिस्ट म्युझिक अकॅडमी आणि कराओके क्लबचे सर्व सदस्यांनी केले आहे. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
नमस्कार रसिक श्रोते, मी प्राध्यापक सतीश राऊत. स्वरसिंधू कलामंच अंतर्गत the artist karaoke club आणि artist music academy Dhamangaon railway सांस्कृतिक वारसा लाभलेल्या आपल्या सारस्वत धामणगाव नगरीतील नगरवासियांकरिता सप्तसुरांची मेजवानी घेऊन येत आहोत मैफिल स्वरांची. यात स्वरधारांची बरसात करण्याकरता येत आहेत सारेगमप लिटिल चॅम्प फेम कुमारी ज्ञानेश्वरी गाडगे, तद्वतच गझलरत्न डॉक्टर राजूजी उमाळे. असा हा मिश्र संगीताचा कार्यक्रम आम्ही सादर करीत आहोत. या कार्यक्रमाकरता संवादिनी वादक म्हणून या कार्यक्रमाला साथ करीत आहेत कुमारी कार्तिकी गाडगे. तबल्यावरती आपल्या विदर्भाचे नामवंत तबलावादक डॉक्टर देवेंद्रजी यादव आहेत आणि या कार्यक्रमाची निवेदनाची धुरा सुप्रसिद्ध कवी व लेखक नितीनजी भट सांभाळत आहेत. तरी अल्पस शुल्क देऊन सहयोग राशी म्हणून या कार्यक्रमाचा आस्वाद आपण घ्यावा आणि ही मेजवानी आपण लुटावी असं मी the artist music academy व कराओके क्लब तर्फे आपल्या Dhamangaon नगरवासियांना करीत आहे. नमस्कार.
नमस्कार रसिक श्रोते हो, मी प्राध्यापक सचिन घारफळकर, स्वरसिंधू कलामंच व the artist music academy आणि कराओके क्लब Dhamangaon रेल्वेच्या वतीने आम्ही मैफिल स्वरांची हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्या Dhamangaon नगरीला सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. आपल्या धामणगावमध्ये याआधीसुद्धा बरेचसे कार्यक्रम घेण्यात आले. वंदे मातरम ग्रुप, संस्कार भारती, जेसीसच्या माध्यमातून आपल्या धामणगावमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते व त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्हीसुद्धा Dhamangaon नगरीसाठी मैफिल स्वरांची हा कार्यक्रम आपणासाठी घेऊन आलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी झी टी व्ही ची सुप्रसिद्ध सिरियल सारेगमप लिटिल चॅम्प फेम कुमारी ज्ञानेश्वरी गाडगे ही आपल्यासमोर शास्त्रीय उपशास्त्रीय या गीतांचा कार्यक्रम आपल्यासमोर सादर करणार आहे व संवादिका म्हणून कुमारी कार्तिकी गाडगे ही तिला साथ देण्यासाठी येत आहे. सोबतच प्रसिद्ध गझलकार गझलरत्न डॉक्टर राजेशजी उमाळे यांचा हिंदी मराठी गझलचा कार्यक्रम सुद्धा आम्ही आयोजित केला आहे. या कार्यक्रमाच्या करिता तबलावादक म्हणून सुप्रसिद्ध डॉक्टर देवेंद्रजी यादव तसेच या कार्यक्रमाचे निवेदक प्रसिद्ध लेखक नितीनजी भट या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तरी मी याद्वारे आपणास आवाहन करतो की सर्व धामणगावच्या नगरवासियांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा व आम्हाला सहकार्य करावे ही विनंती. दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस मंगळवार रो रोजी बालाजी मंगल कार्यालय, अंजनसिंगी रोड, Dhamangaon रेल्वे येथे हा कार्यक्रम आयोजित केला आहे व या कार्यक्रमाची वेळ संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत राहील. धन्यवाद.